सरकारी अधिकारी कर्मचारी म्हटले की बदली आणि निवृत्ती हा पाठ शिवणीचा खेळ सुरूच असतो. नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संदीप पोमण यांची स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग रायगड या ठिकाणी बदली झाली आहे. तर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी म्हणून नव्याने सहपोलीस निरीक्षक श्री हरेश कळसेकर यांची नियुक्ती झाली असून त्यांनी नव्याने पदभार स्वीकारला आहे. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण यांना निरोप तर पोलीस निरीक्षक हरेश कळसेकर यांचे स्वागत समारंभ उत्साहात आणि मोठ्या उपस्थितीत पार पडला. पालकांनी दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच मुलांवर आदर्शवत संस्कार घडवावेत असे आवाहन सहपोलीस निरीक्षक संदीप पोमण यांनी केले. संदीप पोमण यांनी मिळालेल्या सेवेच्या कालावधीत नागोठणे पंचक्रोशीत कायम शांतता, सामाजिक जातीय सलोखा, सुरक्षा व्यवस्था चोख आणि कर्तव्य दक्षपणे राखली. गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसवण्याचे तर अनेक गुन्ह्यांची उकल जलदतेने करण्याचे काम केले. नागोठणे पोलीस स्थानकाची सुसज्ज, प्रशस्त आणि देखणी इमारत उभारण्यात त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या प्रेमळ, मनमिळावू स्वभावाने नागरिक आणि कर्मचारी यांच्यात ते लोकप्रिय झाले. त्यामुळे संदीप पोमण हे कायम सर्वांच्या स्मरणात राहतील अशी भावना यावेळी व्यक्त केली. यावेळी पोलीस ठाणे हद्दीतील शांतता कमिटी, महिला दक्षता कमिटी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती, पोलीस पाटील, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव उपस्थित होते. Video reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.